पवार कुटुंबावर आणि राजकीय म्हणजे पवार कुटुंबाचा आणि राजकीय घडामोडींचा गुंता वाढलेला आहे, तर हा गुंता सुटू नये यात अनेकांचा स्वार्थ आहे अशी देखील टीका अग्रलेखात करण्यात आलेली आहे.
तर कुणाचा स्वार्थ आहे आणि कुणाचा नाही ही जनता ठरवेल. आता सुनेत्राताईंचा जो काही शपथविधी झाला, अनेकांनी टीकेचे सूर लावले, त्यांना विचारूनच हा कार्यक्रम झाला. तुम्ही येऊ शकणार का मुंबईत? त्यांनी होकार दिल्यानंतरच हे बरं. त्यांच्याशिवाय दुसरं कुठलंही नाव आमच्यासमोर चर्चेमध्ये नव्हतं आणि आम्हा सगळ्यांना बरं याच्यामध्ये कोणाकोणाची संमती पाहिजे आहे, त्यांची स्वतःची संमती पाहिजे. CLP म्हणून ज्यांना आपण म्हणतो विधानमंडळ पक्ष, आमदार, MLA, MLC, त्यांची संमती फॉर्मॅलिटी पाहिजे. आणि ते करत असताना जे हे करणार, तर शेवटी उपमुख्यमंत्री पदाची शपथ द्यायची याचा निर्णय मुख्यमंत्री घेणार आणि मुख्यमंत्री राज्यपालांना कळवणार. त्यामुळे त्यांच्या कानावर घालणं, त्यांची संमती घेणं, हे 2-3 घटक महत्त्वाचे होते. आणि या 2-3 घटकांनी ज्या वेळेला एक सुरामध्ये होकार दिला त्यावेळेला शपथविधीचा कार्यक्रम करण्यात आला.
साहेब,
आता गोंधळ उडाला, कोणाचा गोंधळ उडाला, काय गोंधळ उडाला, गोंधळ काय उडाला? सुनेत्राताईंची नेमणूक झाली, कोण लवकर केलं, कोण उशीर केला, ज्याचा त्याच्या विचाराचा प्रश्न. निर्णय चुकीचा आहे का? त्या व्यक्तीला कोणाचा विरोध आहे का? स्पष्ट बोलावा ना, कोणा बोला किंवा या व्यक्तीलाच आमचा विरोध आहे, मग का विरोध आहे काय त्याला आम्ही उत्तर देऊ. फक्त लवकर केलं, उशिरा केलं, लवकर केलं. दिल्लीमध्ये सुद्धा अनेक वेळा जे आहे त्याच दिवशी शपथविधी केले जातात, अंत्यविधीच्या अगोदरच. हे असं काय पहिल्यांदाच घडतं अशातला भाग. दुर्दैवाने हा प्रसंगच महाराष्ट्रावर जो ओढवला आणि मग वेगवेगळ्या चर्चांना तोंड फुटू नये, वेगवेगळ्या हे मतप्रदर्शन, मग एक काय बोलतो, दुसरं काय बोलतो, तिसरं याचं नाव घेतो, चौथं काय वाटेल चर्चा ज्या आहेत आणि ते विशेषतः तुमच्या मीडियामधून होतात आणि त्यातून मग लोकांमध्ये भ्रम निर्माण होऊ नये, ते कुठेतरी थांबवणं, त्याला पूर्णविराम देणं गरजेचं होतं. तो पूर्णविराम या कार्यक्रमामुळे देण्यात आला. त्यांचं नेतृत्व आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आता मंडळी चर्चा करतील ना, जर करायची असेल तर.
मला असं वाटतं एवढं काही त्रस्त होण्याचं काही कारण नाही. आजच व्हायला पाहिजे, उद्याच व्हायला पाहिजे असं काय. राजकारणातल्या गोष्टी कधीही होतात किंवा नाही होतात.
साहेब, याला एक जोडून प्रश्न, हा जिल्हा परिषदेच्या निवडणुकांनंतर घेण्याचं ठरलं होतं, मात्र पटेल तटकरे यांना हे विलिनीकरण नको होतं. हा अमित शहा आणि फडणवीस यांचा अजेंडा होता. जे सामनाच्या अग्रलेखात वंगाळ राजकारण अशा मथळ्याखाली हा लेख प्रसिद्ध करण्यात आला आहे.
असं आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित यावे, अनेकांची इच्छा, जसे दोन ठाकरे एकत्र आले तर पवार सुद्धा एकत्र यावे. परंतु अशा काही चर्चा झाल्या, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की माझ्याशी कधीही हे बोलले नाही, आम्हाला कल्पना सुद्धा नाही. बरं, हे सगळं करायचं म्हणजे BJP बरोबर राहून आम्हाला करायचं, त्यांना तर विचारलं पाहिजे. परत BJPचे जे काही ज्येष्ठ मंडळी आहेत, NDAमध्ये कुणाला घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं त्या संदर्भामध्ये सुद्धा विचारणा करावी लागेल. माझं असं म्हणणं आहे की आता काय बोलणं नक्की झालं हे जे आहे, बोलणं झालं असेल, काय नक्की बोलणं झालं हे माझ्यासहित कुणाला काही कल्पना नाही. मुख्यमंत्र्यांना तर विचारावंच लागेल ना. ज्यांच्याबरोबर आपण सरकारमध्ये आहोत त्यांना विचारू. हां, आता सरकारमधून बाहेर पडायचं असेल, NDAवर नाही जायचं तर ती गोष्ट वेगळी. असा विचार अजितदादांनी केला असेल असं कदापिही आम्हाला वाटत नाही. बरोबर आहे.
त्यांनी असं सांगितलं की मी अजितदादांची शपथ घेऊन सांगतो ही चर्चा झाली होती.
बरं, झालं असेल, अजितदादांची शपथ घेऊन झालं. परंतु आता जे आहे, जी परिस्थिती बदललेली आहे, नेते बदललेले आहेत, त्यांना त्याची काही माहिती होती का घरात? सुनेत्राताईंना विचारतील, बघतील काय करायचं ते. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मगाशी सांगितल्याप्रमाणे जे बाकीचे नेतेसुद्धा चर्चा करतील. शेवटी हा निर्णय जो आहे हा सामुदायिकरित्याने घ्यावा लागेल आम्हाला. त्याचबरोबर त्या निर्णयाच्या पाठीमागं BJP या पक्षाने सुद्धा उभं राहणं हे सुद्धा आवश्यक आहे ना, कारण आम्ही त्यांच्याबरोबर सरकारमध्ये आहोत.
मुख्यमंत्री मिळाल्या, मात्र त्यांना हे पद कर्तृत्वाने नाही मिळालं, कोणाच्या तरी इच्छेने मिळालं. आणि यात पवार साहेबांनी सुद्धा एक शांतपणे उत्तर दिलं की मला या शपथविधीबद्दल काही माहिती नव्हतं.
ठीक आहे ना, प्रत्येकांना आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, लोकशाही आहे, विरोधी पक्ष आहेत, त्यांना बोलण्याचा अधिकार आहे. आणि आता पवार साहेबांना कोणी कळवलं की नाही हे मला माहिती नाही, परंतु मला असं कळतं की जय, पार्थ वगैरे जे मुलं आहेत ती त्यांना जाऊन भेटली एवढं कानावर आलं. तर आम्ही तर मुंबईत होतो, नक्की माहीत नाही मला काय झालं पुढे.
सर, तुम्ही एक ज्येष्ठ नेते आहात आणि तुम्हाला राजकारणाचा अनुभव, तुम्हाला वाटतंय का असा का दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण व्हावं?
असं ना, मला एकट्याला काय वाटतं हा महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. आता जे नवीन आम्ही नेते निवडलेले आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली चर्चा झाली पाहिजे. हो, करायचं का? आणि जर पुढे जर करायचं असेल तर ज्यांच्याबरोबर आम्ही आहोत, ते फडणवीस असतील किंवा मोदी साहेब असतील, अमित शहा असतील, त्यांच्यासुद्धा कानावर टाकावं लागेल ना, त्यांना पण विचारावं लागेल ना, हे आम्ही हे करतो आहोत म्हणून.
विलिनीकरणाबाबत राष्ट्रवादीतच दोन मतप्रवाह निर्माण झाले. एक म्हणतं विलिनीकरण व्हायला पाहिजे आणि दुसरं म्हणतं नाही.
मला नाही माहिती तो, आम्ही सगळे एकमताचे आहोत.
सर, काल
जे आता सुनेत्राताई आणि त्यांची बरोबर जे काही चर्चा करतील, नेते होतील ते चर्चा करतील. आमच्या तुम्ही म्हणता ते काही
आल्या की पियुष गोयलने एक स्टेटमेंट दिली.
नाही, पियुष गोयल यांनी जे आहे ती बातमी स्वतःच खोडून काढली की माफ करा, मला कोणीतरी सांगितलं म्हणून मी चुकीनं ती बातमी दिली. प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा त्याचं स्पष्टीकरण दिलं की असं काही झालेलं नाही. त्याला एक जे आहे फॉर्मॅलिटी आहे, सगळ्या प्रांताचे जे अध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, महाराष्ट्राचे, सगळे एकत्र येऊन त्या प्रश्नाचा निर्णय घेतील.
पासून दूर राहावं अशी गंभीर टीका केली.
नेक्स्ट.
अजितदादांचा विमान अपघात झाला आहे. आपलं विरोधी पक्ष असो किंवा अमोल मिटकरी असो यांनी संशय व्यक्त केलेला आहे आणि आजही त्यांनी सांगितलं आहे का 5 मृतदेह सापडले, सहावा कुठे आहे आणि घातपाताचा संशय व्यक्त केला जातो.
मला काय माहिती नाही, सहावा होता पहिल्यापासून आम्ही तर पाचच ऐकतो आहोत की 2 वैमानिक, दादा पोलीस ऑफिसर आणि ती पिंकी माळी म्हणून ती जी की सर्व्हिस हवाई सुंदरी म्हणू किंवा सेविका म्हणू आपण, त्या होत्या.
म्हणजे एवढंच आम्हाला माहिती आहे.
संशय व्यक्त केला आहे.
आणि दादाने त्यांना सांगितलं माझ्याकडे ही फाईल घेऊन चालू. ठीक आहे, कोण काय बोलायला, कोण काय बोलायला.
साहेब, होत्या तीन मोठ्या नेत्यांच्या असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. सुनेत्राताईंच्या शपथविधीमुळे सहानुभूती कमी झाली असं त्यांचं म्हणणं आहे बच्चू कडू.
सुनीताताई शपथविधीमुळे
जी पवार कुटुंबाविषयी सहानुभूती तयार झाली होती राज्यामध्ये, तर ती सुनेत्राताईंचा शपथविधी झाल्यामुळे कमी झाली असं बच्चू कडू म्हणताय.
ठीक आहे, नेक्स्ट.
साहेब, एक अजितदादांच्या विलिनीकरणाची चर्चा करत असताना भाजपशी बोलले असते तर फडणवीस आणि शरद पवार यांचा दावा खोडलाय सध्या. मला याच्यात प्रत्युत्तर द्यायचं नाही आहे.
काय?
अजितदादा पवारांशी विलिनीकरणाची चर्चा करत असते तर भाजपशी ते बोलले असते. फडणवीस आणि शरद पवार, फडणवीस यांनी शरद पवारांचा दावा खोडलेला आहे. म्हणजे
असं आहे की फडणवीसांनी स्वतःच सांगितलं की दादा सतत माझ्याबरोबर चर्चा करायची लहान मोठ्या गोष्टीची, त्यामुळे असं काय असतं तर ते माझ्याशी अगोदर बोललेच असते असं त्यांनी सांगितलं. हे तुम्हीच मीडियाने सांगितलं ना सगळ्यांना.
साहेब, आता जो अर्थसंकल्प सादर झाला यामध्ये विकसित भारताकडे दमदार पाऊल टाकणारा हा अर्थसंकल्प असून केंद्रीय करातून महाराष्ट्राला 1 लाख
आहे ना, मुंबई पुणे फास्ट ट्रेन होते आहे, हे मत्स्य व्यवसायाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतले जात आहे. नारळाच्या बाबतीमध्ये काही त्याच्या उत्पादनाच्या बाबतीत मत्स्य उत्पादन कसं वाढून त्याचा एक्सपोर्ट कसा होईल त्या संदर्भामध्ये चर्चा होते आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नावर लक्ष दिलं गेलेलं आहे. वेगवेगळ्या ज्या आहेत रेल्वे ट्रॅक्स, ट्रेन्स ज्या आहेत त्या सुरू करण्याच्या संदर्भामध्ये आता अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा, महिलांच्या बाबतीत सुद्धा सगळ्या प्रश्नाला त्याच्यामध्ये हात घातलेला आहे आणि उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करून चांगल्या रीतीनं हा अर्थसंकल्प मांडलेला आहे. परंतु एक आहे, कुठल्याही सरकारनं अर्थसंकल्प मांडल्यानंतर विरोधी पक्षातले जे लोक आहेत ते कधीही बोलत नाहीत की अर्थसंकल्प फार चांगला आहे, ते विरोधच करतात. परंतु एकूण जर पाहिलं प्राप्त परिस्थितीमध्ये हे जे आहे संरक्षण खात्यावर खर्च वाढवावा लागला, ते गरजेचं होतं, त्यामुळे तो खर्च आपण त्यांनी ते वाढवलेला आहे. तर आणि सगळ्या प्रांताचा याच्यामध्ये चांगला विचार केलेला आहे.
तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण, स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता, हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि सर्व्हिस, CCTV camera fitting आणि AMC. आमची खासियत: लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड रोड, NDC बँकजवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा: 9322003958. सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. AC rooms, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.